महाराष्ट्र आणखी एका मुद्द्यानं काही दिवसापासून धगधगतोय. तो मुद्दा म्हणजे महंत ramgirimaharaj यांनी केलेल्या वक्तव्यामुळं. या वक्तव्यामुळं राज्यभर मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला, त्यांच्या अटकेची त्यांनी मागणी केली. ramgirimaharaj यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या वैयक्तिक आयुष्यावर भाष्य केलं आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात मुस्लिम समाज प्रचंड आक्रमक झाला आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच गदारोळ सुरू झाला. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा रामगिरी महाराजांची भेट घेतली आणि त्यांच्या पाठीशी असलेलं बोलून दाखवलं. मग हे ramgirimaharaj नेमकं आहेत तरी कोण? त्यांनी अजूनपर्यंत एवढा महाराष्ट्रामध्ये गदारोळ होऊन सुद्धा अजूनपर्यंत कुठलीही दिलगिरी व्यक्त केलेली नाहीये. ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मग हे नेमकं ramgirimaharaj कोण आहेत? मुख्यमंत्री शिंदे यांच्या पाठीशी आहेत, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मुस्लिम समाजाचं पूज्यस्थान असणाऱ्या, श्रद्धास्थान असणाऱ्या मोहम्मद पैगंबर यांच्यावर वैयक्तिक आयुष्यावर वादग्रस्त विधान करणाऱ्या ramgirimaharaj यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी मुस्लिम समाजाचा आक्रमक होता. ramgirimaharaj यांच्यावर नाशिकमध्ये, येवल्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये, तसेच संगमनेर आणि सिन्नर या अनेक भागामध्ये त्यांच्यावर गुन्हे नोंद करण्याला सुरुवात झाली आहे. ramgirimaharaj यांचं मूळ नाव आहे सुरेश रामकृष्ण राणे. ते जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांची जन्मभूमी आहे, तिथंच त्यांचं शालेय शिक्षण झालं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुरेश राणे हे नववी वर्गात शिकत असताना स्वाध्याय या केंद्रामध्ये त्यांना आवड लागली. त्यानंतर गीतेचे पारायण वगैरे वगैरे भावगीते पाठांतरेमध्ये त्यांची रुची वाढली आणि दहावीनंतर पास झाल्यानंतर त्यांचा भावाने त्यांना I T I शिक्षण घेण्यासाठी त्यांना नगरमध्ये केडगाव या ठिकाणी प्रवेश घेऊन दिला. मात्र पुढे शिक्षण सुरू न ठेवता त्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रवेश घेतला आणि दोन हजार नऊ साली त्यांनी पहिल्यांदा अध्यात्माची दीक्षा घेतली आणि गंगागिरी महाराज यांचे शिष्य नारायणगिरी महाराज यांच्या आयुष्यात यांच्या सानिध्यात राहण्याला त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर नारायणगिरी महाराजाच्या निधनानंतर ramgirimaharaj हे सरला बेटच्या गादीचे वारसदार झाले. यावरून वादही झाले होते आणि पुढे हा वाद कोर्टामध्ये गेला आणि कोर्टानं ramgirimaharaj हेच या गादीचे वारसदार आहेत असा निकाल दिला आणि त्यानंतर ramgirimaharaj हेच नारायणगिरी बाबाजी म्हणजे गंगागिरी महाराजची गादी आजपर्यंत चालवत आहेत. त्यानंतर सिन्नर तालुक्यातील पंचाळा येथे या ठिकाणी होणाऱ्या या सप्त्याला लाखो भाविक येत असतात. यावेळी या सप्त्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं आणि या सप्त्यामध्ये प्रवचनादरम्यान ramgirimaharaj यांनी पैगंबर यांच्यावर वैयक्तिक आयुष्यावर टीका केली आणि त्यानंतर एकच महाराष्ट्रामध्ये गदारोळ सुरू झाला. त्या वक्तव्याचे पडसाद साऱ्या महाराष्ट्रावर उमटले. ramgirimaharaj यांनी वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वैजापूर शहरात पंधरा ऑगस्टच्या रात्री तणाव निर्माण झाला. मुस्लिम समाजातील काही लोक या ठिकाणी या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जमले आणि घोषणाबाजी त्यांनी सुरू केली. रात्री आठ वाजल्यापासून जमावानं चौकामध्ये ठाण मांडली होती. यावेळी जमलेल्या जमावाला कारवाईची मागणी करत पोलिसांनी जमावाची समजूत काढली आणि कायदेशीर मागणी करण्याचं आश्वासन सुद्धा यावेळी दिलं.
तर अहमदनगर शहरामध्ये सुद्धा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरला. धर्मगुरूंनी शांततेचं आवाहन केल्यानंतर निषेध सभा घेऊन कारवाई करण्याची मागणी केली. तर मुस्लिम समाज प्रचंड प्रमाणात शुक्रवारी नगर शहरात जमला आणि त्यांनी चक्काजाम आंदोलन सुद्धा केलं. त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याची मागणी त्यांनी लावून धरली होती. नाशिकमधल्या येवल्यात सुद्धा महाराजांवर गुन्हे नोंद करण्यात आले. त्यानंतर श्रीरामपूर, अहमदनगर आणि इतर ठिकाणी सुद्धा मुस्लिम समाजाकडून महाराजांच्या अटकेची मागणी या करण्यासाठी आंदोलनं सुद्धा झाली. परंतु यावर महाराजांनी काय प्रतिक्रिया दिली असेल तर महाराजांनी यावर सांगितलं की आम्ही माझ्या भूमिकेवर ठाम आहे, मी कुठल्याही प्रकारची दिलगिरी व्यक्त करणार नाही, अशा प्रकारचं उत्तर महाराजांनी यावेळी दिलं. सिन्नर तालुक्यातील सुरू असणाऱ्या या सप्त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी सांगितलं की संतांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं. महाराष्ट्र हा संत महंतांचा आहे आणि त्यांच्या आशीर्वादावर हा राजकारभार चालतो, म्हणून त्यांच्या केसाला हात लागू देणार नाही असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केल्यानंतर अजित पवार हे देखील जनसन्मान यात्रेच्या दरम्यान नाशिकमध्ये गेले होते, त्यांनी सुद्धा या सप्त्याला भेट दिली. वादग्रस्त विधान करणाऱ्या रामगिरी महाराजाबद्दल अजूनपर्यंत कुठली कारवाई झाली नाही, परंतु त्यांच्याबद्दल कारवाई करण्यासाठी मुस्लिम समाज ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत. ही माहिती आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.